हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आओ, दुल्हे राजा काळे काळे दिसू राहिले बिलकुल. तर इथे मांडव शिंपाची तयारी चालू आहे कांताईची. तर इथे आमची मांडव शिंपाची तयारी चालू आहे.
आहे ना? ते बोला करा लागत.
हो, कमी करू. तर हे बघू शकता, इथं मस्तपैकी हिरवा मंडप टाकून झालेला आहे. आता इथे मंडप शिंपण्याची तयारी चालू आहे. पावसामुळे थोडा अंधार पडलेला आहे. तयार झाली आहे मांडव शिंपण्यासाठी. बघा किती मस्त सुंदर लुक आलाय असं. तिथं खांब आहे, याच खांब्याला लावते.
पहिले बनवून देतो.
बांधा. हे बघा, इथे मस्तपैकी मांडव आहे.
इकडे दोन बांधून देतो.
बदलून देईन मी त्याला जास्त. कॅमेऱ्यात म्हणून पाहू नका फक्त.
त्या छकुलाला फोन लाव. बोला बोलता.
नवरदेव शूटिंग काढून राहिला, फोटो काढून राहिले.
नवरदेवाचं वराड कमी आहे व.
तो गुलाबजामुनवाला व्हिडिओ पाहिला का? मी पाहिला याचा गुलाब त्या पाहिला का? हा, पाहिला का?
दे मोमबत्ती लावून तो नाही.
अबे, मले व्हिडिओ इंस्टाग्रामवर दिसला तो डायरेक्ट. काय करून राहिला? काय म्हटलं, हे काय आहे नवीन?
आमचे नवरदेव मस्तपैकी व्हिडिओ फोटोशूट करत आहे. हा असते लग्नामध्ये, स्वतःच्या लग्नात स्वतःच फोटोशूट करत आहे. आणि यांचं चालू आहे इकडं मेणबत्ती लावायचं काम. असा आहे आता इथला व्ह्यू. नवरदेवाची बहिणीची आता एंट्री होणार आहे धमाकेदार.
आता मी पण उघडते, थांबा, आता 2 मिनिटात उघडते आता मी.
हे बघा, मेहंदीचा ड्रेस फंक्शन होता आज, पावसामुळे कॅन्सल झाला. हो, ते तुम्हालाच घेण्यात चाललं आहे. आमच्या घरी लग्नाची तयारी चालू झालेली आहे. आता करा कांताईला करा.
आकडा होऊन जाईल ना.
तिथून इकडे येतो.
ए पिऊ, लवकर ये इकडे, लवकर ये इकडे. हे बघ, आई काय करते, लवकर ये इकडे.
ही अंगावर पडते.
रडशील नाही तर तू.
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट. कॅमेऱ्यात पाहू नको फक्त, हा. थांब, मी म्हणून तेव्हा.
आता इथे मांडव शिंपाचं काम चालू आहे. नवरदेवाची वर माई मांडव शिंपत आहे. पक्षी.
कॅमेरा नको फेकू, हा. बस, बस, बस. बस, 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 बस.
आणि इकडे सगळ्यांची गडबड चालू आहे. नवीन युट्यूबर.
कांताबाई, किती व्ह्यू गेला कांताबाईले पाहिला का तू?
झालं.
कांताबाईचा व्ह्यू पाय.
बघा. हे बघा.
हे बघा लावण्या.
अरे नाही.
रस प्यायला ये म्हटलं माय.
तो दाखव ना आपला.
कोणता बे?
हे कट करू? हे कट नाही आहे होता.
घरातली सर्वच युट्यूबर बनणार आहे. हे बघा नवरदेव.
हे प्रभू.
कोणाच्या तरी लग्नातलं आहे ते, आहे ना?
बच्चे.
करा करा, पाणी टाका त्याच्यावर. टाका का पडन का पाणी?
पाणीच तर नाही त्याच्यात, ऍक्शन करून राहिले.
ठीक आहे, असं असं सगळे मिळून असं ताट. वहिनी, तुम्ही पाठ काय?
अबे, त्याचा नंबर.
ए आहे याच्यात पा याच्यात.
पिऊ, पडशील, पडशील ना पिऊ.
अप्सरा आली.
आणि तू तयारच राहायचंय. 24 घंटे तू तयारच दिसली पाहिजे. हा, तुले तयारच राहिला का?
जाऊ दे ना, घे ना, तुम्ही करून घ्या ना. काय म्हणते, संगीतच्या दिवशी पहिले ठेवा लागते.
बस, सुरुवात त्याच करा आणि एंड त्याच करा.
अशी नाही तुला पाहिजे.
कोणा कोणाची कोणती कोणती आहे मला दाखव. आता जज जज चुला बघणार आहे.
माझी नाही चुकली. माझी सांगा, माझी सांगा.
खडबड बनवली.
कसंही बनव, टाइमपास.
आईनं केली ती, आईनं केली ती.
नाही, हे पहिली चांगली झाली, दुसरी चांगली झाली, तिसरी, चौथी.
त्या दुसऱ्या नंबरची एक
चांगल्याच झाल्या.
काय?
थंड कसं राहील एवढ्या वेळ?
कूलर बाहेर काढला तर पाणी येईल तर चांगलं होय. कारण बाहेर लावला तर कूलर सर बसते, चांगलं वाटलं असतं. पण ते होतेच घरात.
आहे ना वहिनी पाणी?
मेहंदीच्या फंक्शनला आल्या होत्या, मांडवच पुसायचं काम पडलं.
मेहंदी नाही आहे.
हो हो हिरवा मांडव आहे ना. दोघी मायले की थोडस प्यार दाखवा ना, थोडस प्यार दाखवा ना.
आमचा लय मोठा प्यार आहे गे.
हा. आता आला बाई प्यार.
चला, मी पण करते माझं.
हो, चाबी.
चल ना, आपण कपडे आणायला जाऊ ना.
काय, कोणते कपडे?
यशोधन नगरात त्या शिलाई.
मला दे ना तुमचा.
काय देऊ? अहो, मी येऊन राहिलो मांग.
बाबू, कॅना किती आणल्या मग?
पद्माई, वर पाव. जुन्या परंपरा आहे ना.
काय म्हणून चाबी तुझी.
तुझ्या चाचीचं काय शादी आहे, लग्न आहे ना? काय, माझ्या चाचीचं लग्न आहे, शादी आहे.